अ, तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RAKESH MHETRE three zero आणि आपल्या चॅनल नाव आहे RAKESH MHETRE three zero. मी हसतो, तुम्ही पण हसायलाच पाहिजे. ॲक्च्युली माझा लाईव्ह मी बंद केला, सर्वांना माहिती आहे, मी लाईव्ह घेत नाही. पण मी बोललो चला आपण आता दहा मिनटं लाईव्ह घ्या. फक्त मी दहा ते पंधरा मिनटं लाईव्ह घेणार आहे, कारण सध्या माझं मी रात्रीचा लाईव्ह का बंद केला आहे, कारण माझी बायको म्हणजे तुमची वहिनी, अ, ती फॉर्म भरत असते लाडकी बहीण योजनेचा, तर तिला माझा मोबाईल लागतो म्हणून मी लाईव्ह माझा बंद ठेवला आहे. कारण ती मला वाटत असते मला मोबाईल द्या मोबाईल द्या, म्हणून मी लाईव्ह सध्या बंद ठेवला आहे रक्षाबंधनपर्यंत. आणि मी सध्या आता, अ, जे आपले गणपती आगमन होत आहे, मोठमोठे गणपती बाहेर बाहेर जायला, ते जे सध्या मी लाईव्हमध्ये येत आहे. तर तुमचं खरं सर्वांचा मनापासून मी धन्यवाद करतो. तर मला मेसेज भरपूर मेसेज वाजा पहिले आपण. आणि सर्वांचं जेवण झालं नक्की सांगा. आपले चिन्मय चिन्मयताई नमस्कार, नमस्कार ताई, तुमचं स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. ज्योतिताई नमस्कार, जय शिवराय, जय शिवराय ताई तुम्हाला पण. अशोक भाऊ जय भीम, जय भीम, स्वागत तुमच्या माझ्या लाईव्हवरती. ज्योती म्हणतात झाले का जेवण? ताई जेवायलाच बसलेलो जस्ट, म्हणून बोला आपण लाईव्ह घेऊया. दहा ते पंधरा मिनिटं फक्त लाईव्ह घेणार मी, आणि कोणी राग मानू नका, मी फक्त दहा ते पंधरा मिनिटं लाईव्ह घेणार फक्त. ताई या जेवण करा सर्वांनी, मी जेवतो, तुमचं जेवण झालं का नक्की सांगा. अशोक भाऊ म्हणतात लाईक डन, धन्यवाद भाऊ लाईक केल्याबद्दल. कपिल भाऊ म्हणतात लाईक डन, धन्यवाद कपिल भाऊ. आणि सर्वांनी जेवण करायला या. ज्योती म्हणतात लाईक डन, धन्यवाद ताई ज्योतिताई. कपिल भाऊ म्हणतात नमस्कार राकेश दादा, नमस्कार तुम्हाला पण. अशोक भाऊ म्हणतात जेवण झाले का भाऊ? जेवायला बसलो आहे. अं, कपिल भाऊ म्हणतात जेवण झाले का राकेश दादा? जेवायला बसलो आहे मी. तुमचं सर्वांचं जेवण झालं का नक्की सांगा. आणि खरंच तुमची मला खूप आठवण येते, मी लाईव्ह घेत नाही म्हणून, पण मी तरी पण तुमच्या लाईव्हवर पतीने लाईव्हवर फिरत असतो आणि दुसऱ्या लाईव्हवर फिरत असतो, तिथं आपली फॅमिली भेटते आपल्याला नमस्कार करायला. तर ज्योतिषामध्ये कपिल भाऊ नमस्कार. नंतर कपिल भाऊ म्हणतात ज्योतिताई नमस्कार, जेवण झाले का? ज्योतिताई म्हणतात चिन्मयी भाऊ, अं, ज्योतिताई त्या चिन्मयी ताई आहे, त्या भाऊ नाही चिन्मयी ताई आहे, तर तुम्ही त्यांना ताई म्हणा. आणि ते ताई मी जिथं काम करतो त्याच्या बाजूला ताई राहतात, त्या चिन्मयी ताई, त्यांच्यात माझ्यात ओळख झाली नाही. आम्ही फक्त बघतोय कधी आम्हाला मुहूर्त भेटतोय चिन्मयी ताई आणि मी कधी माझी गाठ होते म्हणून आहे.
त्या ज्योतिताई त्या चिन्मयी ताई आहे त्या. <clears throat> चिन्मयी म्हणतात चिन्मयी नाही, चिन्मयी शी ज्योतिताई, त्या चिन्मयी ताई आहे. अशोक दादा तुम्हाला नमस्कार करतो, आपले कडप्पा भाऊ. आणि खरंच सर्व मनापासून मी धन्यवाद करतो, आभार मानतो. बघा भाऊनी दादाने लाईट चालू केलं, लगेच सर्वजण आले. माझं एक मिनटं पण होऊन गेलं फक्त बास. अशोक म्हणतात कपिल भाऊ नमस्कार. ओके ताई सॉरी. हा ताई, त्या चिन्मयी ताई जिथं मी काम करतो बँड्राला, त्याच बाजूला बरोबर जस्ट कंपाऊंड चिन चिटकून कंपाऊंड आहे, त्याच कंपाऊंडमध्ये चिन्मयी ताई राहतात. पण आमचं अजून नशीब आहे, आम्ही एकामेकांना अजून भेटलो नाही. बघूया आता आपले देव कधी त्यांची गाठ मिळवून देतात आईची आपल्याबरोबर. तर ओके ताई. तर ज्योती ताई म्हणताय बघा तुम्हाला. नंतर नमस्कार दादा, नमस्कार कैलास गिरी भाऊ, तुमचं स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. तुमचं जेवण झालं का नक्की सांगा. आणि आपली आज डाळ भात आहे, तर आपण बघा डाळ भात आणि दाखवतो तुम्हाला आपण आपलं स्पेशल जेवण आहे डाळ भात, नाहीतर आपली जास्त करून खिचडी असते, म्हणजे आपला फोडणीचा भात असतो. माझा स्पेशल फोडणीचा भात आहे. तर कैलास दादा नमस्कार, जेवण झाले का तुम्हाला विचारताय. लाईक डन, धन्यवाद भाऊ, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. आणि आता माझी सध्या आहे ना गणपती जे मिरवणूक निघते ना, म्हणजे आगमन आगमन गणपतीचं आगमन, सॉरी गणपतीचं आगमन निघतो ना, त्याचे मी आता लाईव्ह सध्या घेणार आहे. तर बघा की आता आगमनचं माझं एक लाईव्ह आहे, तो माझ्या मुलांनी लाईव्ह घेतलेला. तर सध्या आम्ही या सीझनमध्ये आम्ही ना ऑक्टोंबर ते सप्टेंबरमध्ये आमची जास्त गणपतीचे आमचे व्हिडिओ असतात. म्हणून बघा डेली मी एक व्हिडिओ तो अपलोड करतो गणपतीचा, कारण आम्ही वर्कशॉपमध्ये जातो आणि तिथं आम्ही विचारपूस करतो आणि तिथं आम्ही व्हिडिओ बनवतो. छोटे छोटे आम्ही तिथं व्हिडिओ काढतो गणपतीचे आणि आम्ही यूट्यूबवर टाकत असतो. तर सध्या आपले आता ते आपले व्हिडिओ असणार आहे, गणपती जास्त करून असणार आहे, कॉमेडी पण आपले असणार आहे आणि आपले गणपतीचे व्हिडिओ पण असणार आहे. कारण जो माझा चॅनल मी चालू केलेला आहे ते गणपती बाप्पामुळेच माझं चॅनल वरती आलेलं आहे. कारण जेव्हा मी चॅनल चालू केला होता जस्ट माझे गणपती बाप्पाचेच व्हिडिओ आलेले जास्त पहिले. ज्योतिताई बोला, हां बघा चिन्मय ज्योतिताई बोला म्हणत आहे. कैलास भाऊ तुम्हाला नमस्कार करता. ज्योतिताई जेवण झाले का सर्वांचे विचार ज्योतिताई विचारत आहे. तर म्हणून मी आता आमचा सध्या सप्टेंबरपर्यंत आमची गणपती आमची जास्त व्हिडिओ असणार आहे, कुठे लाईव्ह असणार, कुठे आमचे ब्लॉग असणार आहे. तर नक्की बघा, तुम्हाला नक्की तुम्हाला आमची व्हिडिओ आवडेलच. कारण आम्ही त्या गणपती बाप्पामध्ये आम्ही एवढं वरती आलेलो आहे मी आतापर्यंत तरी सध्या. कारण त्यांचे व्हिडिओ मी पहिले भरपूर बनवायचो. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मग आपले दो आपल्या देवीचे आपले व्हिडिओ, नवरात्राचे आपले व्हिडिओ असतात आहे, ते सर्व तुम्हाला आता आठवी तुम्हाला सर्व तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटणार आता टप्प्याटप्प्याने आपल्याला. तर नक्की बघा, ते माहिती मी व्हिडिओ पण बघत जावा, आपले व्हिडिओ पण छान असतात एकदम आहे. आणि असता सपोर्ट या भावावरती, कोणी राग मानू नका का दादा रात्री नऊचा लाईव्ह का नाही घेत. कारण कसं आहे आता फक्त मोजके दहा ते बारा दिवस राहिलेले आहेत. फॉर्म सबमिट तर बहुतेक आता होत नाही आहे, कारण सध्या ती लाईन आता बंद झालेली आहे. जी लाडकी बहीण माझी योजना आहे ती माझी बायको म्हणजे तुमची वहिनी ती फॉर्म भरत आहे, तर तिला माझा मोबाईल लागतो ना सध्या, तर तिथं लाईन कमी होला. आणि एक गो- आनंदाची गोष्ट म्हणजे आहे, त्यात माझ्या बायकोचं नाव पण सिलेक्ट झालेलं आहे. तर माझ्या बायकोचं पण तो फॉर्म सबमिट झालेला आहे. तर आता बघूया रक्षाबंधन सर्वांना पैसे येणार आहे. तर माझ्या बायकोला पण पैसे येतात का बघूया आपण आता. तर तिचा पण शनिवारी तिचा फॉर्म सबमिट झालेला आहे. तिला मॅसेज आला का तुमचा फॉर्म सक्सेसफुल झालेला आहे, तर तुम्हाला एकोणीस तारखेपासून पैसे यायला चालू होईल. तर आता बघूया पैसे येतात का सरकारकडून. ज्योतिमध्ये लाय चॅनल आहे का, ताईची चॅनल आहे का? ताईची चॅनल नाही मला वाटतं. मी पण ताईला विचारलं, चिन्मयला विचार, चॅनलचं नाही करून आहे. अशोक भाऊ म्हणतात, अशोक भाऊ भाऊ धन्यवाद धन्यवाद <laughs> धन्यवाद अशोक भाऊ, नमस्कार. नंतर नाही ज्योती ताई बघा आहे ना, ज्योती म्हणतात ओके ताई, कॉंग्रॅच्युलेशन भाऊ, धन्यवाद भाऊ धन्यवाद. कारण काय झालं आहे, माझ्या बायकोने सत्तर ते ऐंशी जणांचे फॉर्म भरलेले आहे. तर त्यात वीस ते पंचवीस लोकांचे सिलेक्ट झालेले फॉर्म सिलेक्ट झालेले आहे. आणि ती बोलते फक्त माझंच फॉर्म अजून सिलेक्ट का नाही होत आहे, बाकीच्यांच्या तिच्या मैत्रिणीचा फॉर्म सिलेक्ट झाले. तर तो योगायोग आला शनिवारी आणि पाच वाजता, आणि तिचा फॉर्म तर तिचं नाव हे झालं आणि तिला पण तिला मेसेज आला, बाबा तुमचा सक्सेसफुल झाला. आणि खरंच आमच्या बापूंचं कृपा आहे, कारण आमचं शनिवारची आमची बैठक असते आमच्या बापूंची. तर खरं आमच्या बापूंचा खूप खूप आमच्यावर आशीर्वाद आहे, कारण आमच्या संकटाला ते धावून नक्की येतात. तर त्या दिवशी माझ्या बायकोच्या संकटाला बापू धावून आले आणि माझ्या बायकोच्या दिवशी स फॉर्म सबमिट झाला, बरं वाटलं. आपले कैलास भाऊ आले. कैलास भाऊ नमस्कार नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. कैलास भाऊ तुमचं जेवण झालं का? चार नंबर लाईक डन, धन्यवाद धन्यवाद, जिंदाबाद जिंदाबाद दादा. भाऊ या जेवायला, मी जेवण करत आहे पण थांबलो जेवायला. तर कैलास भाऊ मी बोललो चला आता आपण दहा मिनटं लाईव्ह घेऊया, दहा ते पंधरा मिनटं लाईव्ह घेऊया. तर आपल्याला रात्रीचा आपल्याला लाईव्ह जमत नाही घ्यायला, घरी मोबाईल लागतो पण बायकोला. तर बोला आता मी लाईव्ह बघितले तर दोघा तिघांनी लाईव्ह चालू होते. तर बोललो आपण आता आपला लाईव्ह घेऊया. तर बघा ओमी भाऊ म्हणजे जे कॅट आणि टाईमचा आहे भाऊ, त्यांचा लाईव्ह चालू होता. विद्याताईंचा लाईव्ह चालू होता. पण आपले आरतीताई त्यांचा लाईव्ह चालू आहे, आपली आरतीताईचं लाईव्ह चालू आहे, भीमकन्या आरती त्यांचा लाईव्ह चालू. मी असे चार पाच लाईव्हवर फिरून आलो. नंतर बोललो चला आता बसल्याचं काय आहे, तर आपण एक लाईव्ह घेऊया दहा मिनटं. चिन्मय म्हणतात मी ब्युटी पार्लर करते, जॉब करते आणि घरी पण करते ज्योतिताई. तर बघा कोणाला ब्युटी पार्लरचा काय मेकअप बिकअप करायचा असेल तर नक्की आपल्या चिन्मयी ताईंचे तुम्ही कॉन्टॅक्ट करा. त्यांना पण जरा सपोर्ट करा, कारण ते घरी पण ते करतात, त्यांचं पर्सनल ते करतात घरी पण ते, पण ते मुंबईला राहायला, बँड्राला राहायला, ते मुंबई बांद्रा राहायला आहे. तर तुम्ही जवळ कुठे आसपास तुम्ही राहत असाल तर नक्की तुमच्या नातेवाईकांना पण सांगा, आपल्या आपल्या अशी ताई आहे त्या पण ब्युटी पार्लरचं करतात, तर म्हणजे ताईला पण जरा मदत होईल आणि त्यांचं पण नाव जरा लवकर चांगलंच होईल वरती. काय म्हणतात जेवण आत्ता झाले आहे माझे, धन्यवाद भाऊ. नंतर त्या चिन्मय ताई नमस्कार. चिन्मयी आहे कैलास भाऊ, त्या चिन्मयी ताई आहे, चिन्मयी करा. <laughs> नंतर काय म्हणतात लाईक करा, कमेंट करा सर्वांनी, धन्यवाद भाऊ धन्यवाद. चिन्मय म्हणतात चिन्मयी नाही कैलास दादा चिन्मयी आहे बघा. आणि मी असं थोडं थोडं लाईव्ह येत जाल, फक्त दहा ते पंधरा मिनिट फक्त लाईव्ह घेत जाणार आहे. कारण काय कसं असतं, हो का ताई? हां, त्या ताईंचं पार्लर काम करतात ते बँड्रालाच आहे आणि ते घरी पण पर्सनल करतात ते. तर मी पण त्यांना बोललेलो आहे, आमच्या कुठे ना कुठे प्रोग्राम असतात, लागला कधी कोणाला तर मी पण ताईशी कॉन्टॅक्ट करेलच आणि ताईंना मी पण दोन चार जण गिऱ्हाईक आणून देलच. हो ज्योती ताई, ओके ताई. आणि कसं आहे, सध्या तरी रक्षाबंधनपर्यंत आपण आपण रात्री आपण लाईव्ह घेणार ना रक्षाबंधनपर्यंत तरी आपण रक्षाबंधन नंतर आपण नऊ वाजता नंतर आपण लाईव्ह आपलं चालू करणार, आपलं नऊचा लाईव्ह होता तो करून आहे. आणि लवकर तुम्हाला ना मिरवणुकीचे तुम्हाला लाईव्ह तुम्हाला बघायला भेटणार लाईव्ह मिरवणुकीचे, म्हणजे आपले जे आगमन असतं ना, आगमन गणपती आपला येतो. तर सध्या सर गणपती भारभार चाललेले आहे. आता जो माझा जो लाईव्ह होता तो सुरतचा गणपती होता, म्हणजे सुरतला इथून गणपती जाणार होता लालबागवरनं. तर तुम्हाला छान छान तुम्हाला बघायला भेटेल, तुम्हाला लाईव्हमध्ये माझ्या शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल, ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. आता माझा मुलगा पण तेच करत आहे, पण मी जात नाही त्याच्याबरोबर, कारण मी जॉब असल्यामुळे मी जाऊ शकतो. कॉलेजला आहे तर कॉलेजला सुटल्यानंतर जात असतो तो. तर त्याची लाईव्ह त्यांनीच माझा घेतलेला, लालबागला गेलेला तेव्हा त्यांनीच माझा लाईव्ह घेतला तो. ज्योतीमध्ये ज्योतिताई बोला. मला वाटतं आज चिन्मयताई फ्री आहे वाटतं, चिन्मयताईंचा जेवायचा टाईम झाला असेल तर. आणि कैलास भाऊ, तुमचे व्हिडिओ खूप छान आहे, मी बघितले तुमचे व्हिडिओ खूप छान आहे. तुमच्या मी रात्री पण लाईव्हला आलेलो. आणि काय आहे, मी काल रात्री जरा लवकर झोपलो, कारण मी शनिवारी एवढं रविवारी एवढं मी थकलेलो ना कामावरती. कैलास भाऊ, मी रविवारी सकाळी सहाला कामावर आलेलो, ते रात्री मी पावणे अकराला घरी गेलो. माझी गटारी अशीच गेली. मी घरी जाऊन फक्त एकटाच गटारी सेलिब्रेशन करतो मी, आणि घरी एकटा जाऊन सेलिब्रेशन गटारी गेली. पण मला ती काय एवढी मजा वाटली नाही गटारीला, कारण मी एवढं थकलेलो ना. सकाळी साडेपाचला उठलो आणि कामावर आलो सहा वाजता. आणि ते रात्री डायरेक्ट मी साडे सव्वा दहाला सुटलो आणि मी पावणे अकराला घरी गेलो. तर आपली काय गटारी काय एवढी छान झाली पण नाही. <laughs> तर काय नाही होत आहे, आपली गटारी अशीच, आपण गटारी आपण काय एन्जॉय घेत नाही जास्त करून आहे. पण जरा टाईम भेटला तर बरं वाटतं. लाईक करा, कमेंट करा, सर्वांनी म्हणतात आहे. हो हो फ्री आहे बघा, ताईचं जाईन जेवायचं टाईम असेल मला वाटतं शिरमा द्यायचा म्हणून ताई. आणि ताई आता विद्यार्थ्याच्या लाईव्हवर होत्यात, तिथं मी पण गेलो, दोन मिनटं मी त्यांना कमेंट केला, लगेच मी पण बाहेर पडलो. तर आपलं असंच असतो, आपण आपण प्रत्येक लाईव्हवर दोन दोन मिनटं तीन तीन मिनटं जातो मी आणि प्रत्येकाला कमेंट करत येत असतो. अरे वा, oh my god, oh my god, ताई आली आमची, ओ my God वाली ताई आली माझ्या लाईव्हवरती. आरती ताई, तुझं खूप स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. आणि मी हसतो, तुम्ही पण हसायलाच पाहिजे. आणि ओ my God, ह्या आमच्या ताईंचा डायलॉग आहे आरती ताईंचा, ओ my God. आणि माझा डायलॉग आहे, मी हसतो तुम्ही पण हसायलाच पाहिजे. ताई जेवण झालं का नक्की सांग आरती ताई. चिन्मय उपवास आहे दादा माझं. अरे आज मंगळचा उपवास असेल ताईचा. आणि श्रावण महिना पण चालू झालेला आहे, तर श्रावण महिना सर्वांना खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून आणि माझ्या फॅमिलीकडून, माझ्या चॅनलकडून, ज्याचं नाव आहे RAKESH MHETRE three zero. मी हसतो, तुम्ही पण हसायलाच पाहिजे. फक्त आपला लाईव्ह पंधरा मिनटं असणार आहे, तर कोणी राग मानू नका, कारण मी लाईव्ह बंद केलं सर्वांना माहिती आहे. पण सर्वांनी मला आग्रह केला, दादा लाईव्ह बंद नका बंद नका करू. तर मी आता विचार केला, बसलो तर आपण एक दहा मिनटं पंधरा मिनटं आपण लाईव्ह घेऊया. तर फक्त मी पंधरा मिनटं लाईव्ह घेणार, कोणी राग मानू नका. तुमचा दादा असा मध्ये मध्ये येत जाईल आणि तुम्हाला झटके देत जाईल, सरप्राईज तुम्हाला देत जाईल, लाईव्ह कधी पण मी घेत जाईल. फक्त आपलं रात्री लाईव्ह नसणार, रक्षाबंधनपर्यंत. आणि नक्की तुम्ही या भावाला आठवण करा रक्षाबंधन दिवशी प्रत्येकाने. हा भाव तुम्हाला असा हात दाखवेल आणि या भावाच्या तुम्ही तुमच्या घरात बसून तुम्ही भावाच्या हातात राखी बांधा, कारण आपल्या ताईच तशी आहे एकदम भावावर प्रेम करणाऱ्या. तर खरंच माझ्या तर दोन बहिणी आहे आणि तुम्ही पण माझ्या बहिणीच आहे, म्हणजे मला प्रचंड मला बहिणी भेटलेल्या खूप मला बरं वाटेल. आणि आपले भाऊ तर आपल्यासाठी आहेच नंतर पाठी आपल्या आले आपले भाऊ त्या दिवसानंतर आपले आले S seven eight nine five भाऊ हाय, नमस्कार नमस्कार भाऊ नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. लाईव्ह जेवण झालं का? नाही भाऊ. राकेश दादा बाय बाय. कैलास भाऊ बाय. कैलास भाऊ म्हणत आहे कपिल दादा नमस्कार. कपिल दादा म्हणत आहे कैलास दादा नमस्कार. हो दादा. आरतीताई नमस्कार करतर कपिल भाऊ. आणि असा सपोर्ट करा भावाला तुमच्या. म्हणतात चला बाय बाय ताई, बाय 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 दादा बाय बाय. आपण परत भेटूया असंच, आपण मध्ये मध्ये झटके तुम्हाला <laughs> देत आहे लाईव्हवरती. आपल्या टाईम तसं आपण पंधरा मिनटं ते दहा मिनटं फक्त आपण लाईव्ह घेत जाणार आहे, तर कोणी राग मानू नका. आता अशा भरपूर ताई अजून बोलले दादा तुम्ही लाईव्ह घेतला आम्हाला सांगितलं नाही, अशा ताई आपल्या भरपूर बोलणार आहे, म्हणजे माझ्या भरपूर ताई आहे. आणि नक्की या भावाला तुम्ही आठवण करा रक्षाबंधन दिवशी माझा हात असा असेल आणि तुम्ही तुमच्या घरापासून या भावासाठी आशीर्वाद मागा आणि भावाला राखी बांधा. आणि माझा तर प्रत्येक ताईला सपोर्ट असतो, नाही असं नाही करून मी प्रत्येक ताईला सपोर्ट करत असतो. आणि मी आता सध्या लाईव्ह बंद आहे माझं, तर मी प्रत्येकाच्या लाईव्ह फिरत असतो आणि परत मागे येत असतो मी. तर या भावाला असं समजू नका का भाऊ आम्हाला विसरला आहे, स्वतः लाईव्ह घेत नाही म्हणजे आमच्या पण लाईव्ह घेत नाही. मी प्रत्येक लाईव्हवर दोन दोन मिनटं जातो आणि तीन चार कमेंट करत करत पुढे पुढे जात असतो मी. पण कसं आहे कधी कधी एका टायमाला ना तीन तीन चार चार पाच पाच लाईव्ह चालू असतात, तर आपल्याला प्रत्येकाला आपल्याला एक एक मिनटं दिलं पाहिजे. तर मी तसं करत असतो, नंतर परत मी फिरून येतो. कपिल बाबा म्हणत आहे सेवन एट नाईन फाय तुमचे नाव काय आहे? कपिल बाबा मी पण त्यांना कधी नाव विचारलं नाही, पण त्यांचं ते जे आहे ना त्यांचा I D ती मला बरी वाटते एकदम, त्याला बरोबर मस्त वाटतं. त्यांची एक इच्छा राहिली मी पूर्ण करायची, ती लवकर पूर्ण करणार आहे. कारण आता सध्या श्रावण महिना चालू झालेला आहे, तर नक्की मी सेकंड पुरी बनवलंच, म्हणजे सेकंड आणणार विकत आणि घरी पुऱ्या बनवणार आहे. तर त्यांच्यासाठी मी तो एक व्हिडिओ पण अपलोड करणार आहे. त्यांची इच्छा आहे भाऊ तुम्ही तो एक व्हिडिओ बनवा, तुम्ही सेकंड पुरी आम्हाला कधी खायला बोलत आहे, असे भाऊ आपले म्हणत असतात. तर असंच सर्वांनी प्रेम द्यावा माझ्यावरती. माझ्या चॅनलचं नाव आहे RAKESH MHETRE three zero. मी हसतो तुम्ही पण हसायलाच पाहिजे. तर चला सर्वांना बाय, कारण आपले पंधरा मिनिटं झालेले आहे. तर कसं आहे माझा नेट जरा कमी आहे, तर मला पतीच्या लाईव्हवर जायचं आहे, मला पतीच्या व्हिडिओ कमेंट जाऊन करायचे आणि माझे पण स्वतःचे माझे व्हिडिओ बनवायचे आहे. मी व्हिडिओ जास्त बनवत असतो आणि अपलोड करत असतो. तर चला खरं सर्वांचा मनापासून मी धन्यवाद करतो आणि सर्वांचा आभार मान सर्वजण माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल असंच करा. आणि आपले एक ओमी भाऊ आहे, त्यांचं चॅनल पण का काल मॉनिटर झालेलं आहे त्यांचं चॅनल, तर ते आपल्या लाईव्हवर आता आले नाही म्हणून त्यांचं लाईव्ह चालू होता. The cat the time त्यांचं चॅनलचं नाव आहे, कॅट the time करून आहे. तर त्यांचा पण चॅनल पाच महिन्यात त्यांचा चॅनल मॉनिटर झालेला आहे. तर त्यांना मी अभिनंदन त्यांना मी केलंच आहे, त्यांना कॉंग्रॅच्युलेशन त्यांना मी केलं आहे. पाच महिन्यात चॅनल मॉनिटर होणं म्हणजे ती खायची गोष्ट नाही आहे. तर त्या व्यक्तीने, त्या भाऊने किती मेहनत केली असेल, किती प्रयत्न केले असेल त्या भाऊनी त्या चॅनल मॉनिटर व्हायला. आणि मला वाटतं हे आपले पहिलेच आपले यूट्यूबर असेल मला वाटतं आपल्यामध्ये नवीनमध्ये, पाच महिन्यात चॅनल मॉनिटाईज करणं म्हणजे खायची गोष्ट तर मला वाटत नाही आहे, शक्य आहे ते करू नये, पण त्या भाऊनी ते अनशक्य पण त्यांनी शक्य करून दाखवलं. तर त्यांना पण वाटलं होतं माझं चॅनल मॉनिटाईज झालं, पण त्यांचं चॅनल मॉनिटाईज एवढं झालं. तर खरंच मी त्यांना खूप खूप त्यांना अभिनंदन केलं, त्यांना मी कॉन्ग्रॅच्युलेशन पण केलं. खरंच आपण असे प्रयत्न करत राहिलो ना तर त्याचं फल आपल्याला नक्की एकदा नक्कीच भेटतं आपल्याला. आपले मच्छिंद्र भाऊ आले. मच्छिंद्र भाऊ नमस्कार नमस्कार भाऊ, मी लाईव्ह बंदच करत होतो आणि तुम्ही आले, तर खरंच मी तर फक्त तुमच्यासाठी एक मिनटं घेतो, कारण मी असं म्हणून लाईव्ह मी का नाही माझा घेत माहिती चालू करून नऊ वाजता मी, तर जेव्हा आपण लाईव्ह बंद करतो तो आपले यूट्यूबर फॅमिली आपले येत असते आणि मला ते बरं वाटत नाही. मी आपले यूट्यूबर फॅमिलीला मी लगेच त्यांना बाय म्हणाला, म्हणून मी सध्या माझं नऊचं लाईव्ह बंद ठेवलेलं आहे. नाही तर माझं लाईव्ह कसं एक तासातून सव्वा तास होतो कधी कधी, तर मला घरची माझी बायको वरडते, तिला मोबाईल पाहिजे असतो फॉर्म भरायला, म्हणून मी सध्या माझं नऊचं लाईव्ह बंद ठेवलेलं आहे. आणि आपलं लाईव्ह कधी पण आपण दुपारी घेत असणार, जसं आपण टाईम तसं आपलं पंधरा मिनटं आपण लाईव्ह घेणार आहे. तर मच्छिंद्र भाऊ धन्यवाद धन्यवाद सहा नंबर लाईक केल्याबद्दल. जेवण झाले का दादा? सॉरी मला कॉल आला. ताई बघा मी घेऊन बसलो आहे डाळ भात, आपलं डाळ भात आहे ताई. ताई तुझं जेवण झालं का नक्की सांग. तर मी बघा ह्याच कारणाने मी लाईव्ह माझा घेत नाही रात्रीचं मी, कारण तुमच्या बहिणीचा फॉर्म भरत असतो, ला लाडकी बहीण माझी करून, तर तिला माझा मोबाईल लागतो, माझ्या मोबाईल लवकर लवकर तिचं होतं अपडेट म्हणून. तर मग ती मला बोलते तुमचं लाईव्ह बंद ठेवा, बंद करा बंद करा, तर मला बरं वाटेल आपली फॅमिली येते लाईव्हवरती ना, आपण बोलतो चला बाय बाय म्हणून, ते आवडत नाही. दादा तुम्हाला लाईव्ह बघून खूप छान वाटते. हो ताई, ताई तुम्हीच नाही ताई, अशी भरपूर आपली यूट्यूबर फॅमिली ते माझे लय आठवण काढतात, मला बोलत असतात भाऊ तुमचा फक्त दोन शब्द बोलायला आम्हाला भरपूर वाटतं, मजा वाटते, तुमचं ऐकायला बरं वाटतं, एकदम छान वाटतं. पण ताई काय झालं आहे, जे तुमची वहिनी म्हणजे माझी बायको आहे, कडप्पा भाऊ नमस्कार नमस्कार, ती लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरत असते, तर तिचा मोबाईलनी होत नाही अपलोड, तिचा मोबाईल साधा आहे म्हणून, तर ती माझा मोबाईल घेता माझ्या मोबाईल फटाफट अपलोड होतं. तर कसं आहे ती साईट नऊला चालू होते आणि अकराला बंद होते, तर ती बोलते जितकं मला फॉर्म भरलं तितकं माझा पण फायदा आहे, कारण तिला पण दोन पैसे भेटेल ते फॉर्म भरल्यावरती, म्हणून ती माझा मोबाईल घेत असते आणि मला ते बरं वाटत नाही, ती मोबाईल मागत असते आणि माझं तिचं जरा चिवचिव होतं आपलं असं बोलण्यावरती. तर म्हणून मी बोललो ठीक आहे बाबा आता माझा मी लाईव्ह बंद करतो रात्रीचा, बाबा तू मोबाईल घेत जा माझा. तर मी घरी गेलं पहिलं तिला माझा मोबाईल देऊन टाकतो आणि तिला परत बोलतो रात्री मी मला साडे दहाला मोबाईल पाहिजे, कारण दोन लाईव्ह असं आलेलं म्हणजे एक तर आपल्या नाव येत नाही मला ताईचं नाव नातो, हा देवेंद्र ताईचा दहा वाजता लाईव्ह असतो आणि आपली मनीष ताईचा लाईव्ह असतो अकरा वाजता, तिला दोन लाईव्ह मला मिस नाही करायचे असतात, तरी पण माझी भांडणं तिच्यावर होतात, <laughs> तरी मी घेतो आणि मनीष ताईच्या लाईव्ह जाऊन जरा दोन शब्द बोलत असतो. तर दादा हा दादा आत्ताच झाले जेवण माझे, ताई माझं जेवण बाकी आहे. कडप्पा नमस्कार, लाईक डन, धन्यवाद. आता म्हणतात ओके दादा काही हरकत नाही, दिवस घेत जावा. हा ताई आता मी असंच पाच दहा पंधरा ते दहा मिनटं आपण लाईव्ह घेत झालं आपण मध्ये मध्ये आता, आणि कोणीच राग मानू नका मी लाईव्ह बंद केला ना, तर कसं आहे मला नेट जपायला लागतं जरा, तर कसं आहे मला प्रत्येक लाईव्हवर जात असतं. मी पहिलं माझं लाईव्हपेक्षा मला ना तुमच्या सर्व यूट्यूबर फॅमिली लाईव्ह झालं मला बरं वाटतं आणि मजा करायला बरं वाटतं. आणि तिथं मी बोलत असतो ओ my God, आणि मी असतो ते मी असताना मी डायलॉग भरत असतो, का तिथं मी ताईंची पण आठवण करून देत असतो. तर मला बरं वाटतं खरंच. म्हणतात मिस you नऊची लाईव्ह दादा. अ, भाऊ हरकत नाही आहे. मला पण अ, तुमचे खरंच लय म्हणजे आठवण येते मला. मला पण असं वाटतं आपण लाईव्ह कधी घ्या नऊचा. तर काही नाही, हरकत नाही, पण मी तुमच्या लाईव्ह मला खूप मजा वाटते मला. कारण कसं आहे, माझ्या लाईव्हपेक्षा तुमच्या लाईव्ह मला एवढी मजा येते ना, म्हणजे कोणाला मेसेज करा जेवण झालं का, आणि तुम्ही जे मेसेज करतात ना ते बघा, मनोज भाऊ काय मेसेज करत असतात म्हणजे त्याच्या लाईव्हवरती, ते कधी कधी मी त्यांचे मेसेज बघून आपल्याला हसायला येतात. कारण असे आपले एक दोन असे भाऊ आहे जे छान छान मेसेज करत असतात. दशरथ भाऊ आपले आहे, अं, परत आपले अजून एक भाऊ आहे, ते पण मेसेज मस्त करत असतात, ते आपलं बघायला वाटतं, बरं वाटतं. नाही राकेश दादा लाईव्ह डन, धन्यवाद. नमस्कार आरती ताई म्हणताय, खूप भारी वाटते दादा तुम्हाला बोलून. हा ताई धन्यवाद, धन्यवाद ताई. मला पण खरंच तुमची खूप आठवण होते आणि रक्षाबंधन जवळ आलेली आहे, नक्की या भावाला आठवण करा आणि त्या भावाचा हात वरती असणार. आणि प्रत्येकाने या भावाला तिथून घरातून राखी बांधा तुमच्या, कारण या भावाला तुमचा प्रत्येकाचा सपोर्ट आहेच आणि असणार कायमस्वरूपी. माझा लाईव्ह नसला तरी पण तुम्ही माझ्या मनात तर आहेच सर्व ताई आणि आपले भाऊ, आणि भाऊ नक्की तुमच्या सर्वांचा सपोर्ट असणार तुम्हाला. तर अं, आपण असंच भाऊ प्रेम ठेवा. अं, आपले गुजरात आणि आम्ही मुंबई, फक्त मोदींना सांगा मुंबई पण आमची सुधरा. <laughs> आणि लवकर ते पैसे आपले येऊन द्या प्रत्येक ताईच्या अकाउंटला जे येणार आहे रक्षाबंधनला. आणि तुमच्या वहिनीचं पण फॉर्म सिलेक्ट झालेला आहे, तिला पण मेसेज आला आहे कन्फर्मचा करून आहे. तर बघा आता वहिनीला पण येतात का पंधराशे रुपये. तर आम्ही वाटणी केली आम्ही चौघात आमच्या, म्हणजे मला पाचशे, बायकोला पाचशे आणि मुलांना नाही, मला पाचशे, मुलाला पाचशे आणि मुलीला आणि बायकोला अडीचशे अडीचशे रुपये आम्ही अशी वाटणी पण केली. पण बघा आता ते पैसे भले येतात काय करू नये. तर लाईक केले आहे दादा, धन्यवाद धन्यवाद, खूप भारी वाटते दादा. तर चला अं, मी सरांना बाय म्हणतो, कोणी राग मानू नका, तर मला अजून नेट जपून ठेवायचं, मला प्रत्येक लाईव्हवर जायचं आहे. तर लाईव्ह अजून भरपूर बाकी आहे, आठ वाजेपर्यंत मला लाईव्ह माझा नेट ठेवायचं आहे मला, कारण प्रत्येक ताईंचा आणि भाऊंचा लाईव्ह चालू असतो, तर मला ते मिस नाही मला करायचं आहे. तर चला सर्वांना बाय बाय, आणि असंच माझ्या भावावर सपोर्ट करा, भावावर तुमच्या. तर चला सर्वांना धन्यवाद. आपल्या चॅनलचं नाव आहे RAKESH MHETRE three zero. मी हसतो, तुम्ही पण हसायलाच पाहिजे. आणि आरती ताई तुझा डायलॉग ओ my God. चला बाय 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 बाय, आपण परत भेटूया आपण पुढच्या लाईव्हला आणि आपण असंच भेटत राहूया. चला बाय बाय सर्वांना. हो दादा, अं, भेटणार आहे पहिला महिना. हा ताई भेटणार आहे, बघूया आता. तर ही आमची जास्त वाटणी होईल मग तीन हजाराची. धन्यवाद ताई, धन्यवाद, अं, धन्यवाद. काय म्हणतात ओके बाय दादा. आरती ताई म्हणतात ताई हसताय बघा, तेच ना, मी हसतो तुम्ही पण हसायलाच पाहिजे. आणि हो माय गॉड. चला बाय बाय, आपण परत भेटूया दुसऱ्या लाईव्हवरती असंच गप्पा मारत. चला बाय बाय.